श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत सिंह राशीच्या जातकांना संपूर्ण एप्रिल महिना कसा राहणार आहे. शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य, त्याचबरोबर तुम्हाला या महिन्यामध्ये विवाहाचे संकेत कसे आहेत, त्याबरोबरच नोकरी, उद्योग, व्यवसायामधील यश कसं आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घेत आहोत. अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्हाला लवकरच समजून येईल अशा पद्धतीने हा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते, व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओची माहिती आवडली तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. लग्नस्थानापासून आपण माहिती सुरुवात करतो. लग्नस्थान आपलं व्यक्तिमत्व दर्शवतं, आपली दिनचर्या दर्शवतं, आपली क्रिया, आपली कामं करण्याची पद्धत दर्शवतं. लग्नस्थानाचे अधिपती रविदेव, ज्यांचं गोचर अष्टमातनं होतंय. रविदेव 14 एप्रिल नंतर तुमच्या भाग्यातनं गोचर करण्यास सुरुवात करतील, अर्थात भाग्योदय घडेल. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला जी उदासीनता आली होती, कुठलंही काम करताना नैराश्य प्राप्त होत होतं, होईल की नाही असं कन्फ्युजन निर्माण होत होतं, त्यातनं तुम्ही आता बाहेर पडणार आहात. लग्नस्वामी जरी निचेतनं गोचर करत असले तरी सुद्धा ते सुस्थितीमध्ये भाग्यातनं गोचर करणार आहेत, त्यामुळे नक्कीच हे विशिष्ट फळ तुम्हाला प्राप्त होऊ शकतं. परंतु आहे लग्नस्थानाचे स्वामी रविदेव हे अष्टमातनं राहुयुक्त शनियुक्त गोचर करतात, त्यामुळे पितृदोष निर्माण होतो आणि याचे काहीसे अशुभ परिणामकारक फळ तुम्हाला 14 एप्रिल पर्यंत जाणवू शकतात. ते म्हणजे कुठलाही निर्णय घेताना घाई होणं आणि तुमचा निर्णय चुकणं. त्यामुळे सूचना तुमच्यासाठी असणार आहे की तुम्ही कुठलाही निर्णय घेताना विचारपूर्वक घ्या, दोनदा विचार करून मगच त्या निर्णयापर्यंत पोहोचा. याचबरोबर आपण धनस्थानाकडे जाऊयात. धनस्थानावरनं आपण कुटुंबाचं सौख्य, वाणी, नेत्र, पैसा या सगळ्या गोष्टी पाहतो. धनस्थानाचे अधिपती बुधदेव, ज्यांचं गोचर अष्टमातनं होत आहे, त्यामुळे या महिन्यामध्ये नेत्रविकार किंवा कर्णविकार, कर्णचिकित्सा, नेत्रचिकित्सा आणि दंतचिकित्सा होणं या काही गोष्टी तुमच्या जीवनात घडू शकतात, कारण याचे लग्नस्वामी तुमचे शनियुक्त राहुयुक्त अष्टमातनं गोचर करतात. त्या संदर्भातील काही औषधोपचार घेण्याचे योग तुम्हाला या महिन्यात येऊ शकतात. त्याचबरोबर धनस्थानावर आपण कुटुंबाचं सौख्य पाहतो आणि त्या दृष्टीने हा महिना संमिश्र आहे. काही अंशी तुमची मतं इतरांना न समजून घेता त्यांच्याकडनं प्रतिक्रिया येणं आणि त्या माध्यमातून तुमची चिडचिड होणं असे काहीसे ग्रहमान तुम्हाला 14 एप्रिल पर्यंत जाणवत आहे. तदनंतर मात्र या काही गोष्टींमध्ये बदल होऊ शकतो, परिवर्तन होऊ शकतं. राशी कुंडलीतील चतुर्थ स्थानाकडे जाऊयात. चौथ्या घरावरून आपण वाहन आणि वास्तूचं सौख्य पाहतो. या महिन्यामध्ये वास्तूचं सौख्य उत्तम मिळणार आहे. वास्तूमध्ये नवीन काहीतरी शुभ गोष्ट, अर्थात आध्यात्मिक दृष्टिकोनातून धार्मिक काही मंगल कार्य घडणं आणि त्या माध्यमातून सर्वांना आनंद प्राप्त होणं असे शुभ संकेत आहेत. वास्तू आणि वाहन खरेदी करायची असेल अशा वर्गांना सांगू इच्छिते, या महिन्यात नक्की प्रयत्न करा. त्यासाठी लागणारा अर्थार्जन किंवा लोन याचे सुद्धा काम तुमचं होऊ शकतं. त्या संदर्भातील प्रयत्न तुम्ही केले तर तुम्हाला यश येऊ शकतं. त्या घरावरून आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. त्या ठिकाणी धनुरास आहे. गुरुदेवांचं गोचर वृषभेतनं होतंय, त्यामुळे गुरुदेव तुम्हाला शिक्षणासाठी अतिशय उत्तम संधीचा काळ आणतील.
इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये किंवा डॉक्टर क्षेत्रामध्ये तुम्ही शिक्षण घेताय, तुमच्यासाठी उत्तम कालावधी आहे. कॉमर्स साईडने तुम्ही शिक्षण घेताय, त्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे. मंगळदेव मिथुनातनं गोचर करतात त्यावेळेस ज्ञान प्राप्त करून देतात, शिक्षणामध्ये उत्तम यश आणतात, अभ्यासामधील एकाग्रता वाढवतात. असे शुभ परिणामकारक फळ तुम्हाला या संपूर्ण महिनाभर आहे. फॉर्म फिलअप करायचा आहे, 14 तारखेपर्यंत करू शकता. तुम्ही केलेल्या कार्यामध्ये उत्तम यश तुम्हाला प्राप्त होऊ शकतं. संशोधक वृत्ती वाढू शकते, त्या माध्यमातून सुद्धा उत्तम ग्रहस्थिती आहे. कारण तुम्हाला बुधदेव तुमच्या अष्टमातनं गोचर करतायत, त्यामुळे तुम्ही नवनवीन शोध, रिसर्च क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय, तुम्ही सायंटिस्ट म्हणून काम करताय, तुमच्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे. तुम्ही केलेल्या कामाचा गुणगौरव तुम्हाला प्राप्त होऊ शकतो. त्याचबरोबर तुम्ही नेव्हीमध्ये, आर्मीमध्ये काम करताय, तुमच्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी हा संपूर्ण महिना म्हणता येईल. बरोबरच पंचमस्थानावर आपण संतान योग पाहतो. संतान योग पाहताना तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे माहिती घेतल्यास उत्तम तुम्हाला माहिती मिळू शकते. याबरोबरच संततीचं प्लॅनिंग तुम्ही करताय तर दाम्पत्यांची पत्रिका पाहिल्यानंतर ट्रीटमेंट कुठली घ्यावी, IVF पर्यंत ट्रीटमेंट घेण्याची गरज आहे का, या सगळ्या गोष्टी जाणून घेता येऊ शकतात. त्यामुळे तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घेणं महत्त्वाचं आहे. परंतु राशी कुंडलीनुसार तुम्हाला जी संतती आहे त्या संततीचं सुख मिळणार आहे का, त्यांच्या बाबतीतली काही काळजी चिंता आहे का, या गोष्टी जाणून घेता येऊ शकतात. आणि त्या दृष्टीने विचार केला तर हा महिना उत्तम आहे. तुम्हाला तुमच्या संततीकडनं जास्तीत जास्त आनंददायी गोष्टी वार्ता करणी पडणं आणि त्या माध्यमातून आनंद प्राप्त होणं असे शुभ संकेत आहेत. त्यांच्या जीवनामध्ये शिक्षणासाठी किंवा विवाहासाठी तुम्ही प्रयत्न करताय तर त्या प्रयत्नांना यश येणार आहे, त्यांच्याकडनं उत्तम कार्य घडणार आहे आणि त्यातनं तुम्हाला आनंद प्राप्त होणार आहे. असे उत्तम ग्रहस्थिती या महिन्यात लाभत आहेत. राशी कुंडलीतील पंचमावर्ण प्रेम प्रणय पण पाहतो. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने सुद्धा हा महिना उत्तम आहे. राशी कुंडलीतील षष्ठाकडे जाऊयात. सहावं घर रोग आणि हितशत्रूंचा आहे. मध्ये मकर रास आहे. शनिदेवतेची रास आणि शनिदेवतेचं गोचर हे अष्टमातनं होत आहे स्वतःच्या स्थानातनं. त्यामुळे शनिदेव तुम्हाला या महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारची शत्रुपीडा किंवा त्रास निर्माण करून देणार नाहीत. अर्थात स्पर्धक मात्र निर्माण करून देतील आणि त्या स्पर्धकांच्या माध्यमातून तुम्हाला पुढे यशाकडे जाण्यासाठीची वाटचाल सुद्धा सुरुवात करून देतील. बरोबर या महिन्यामध्ये आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवू शकतात. जर तुम्हाला संधिवात, दमा खोकला किंवा गुडघेदुखीचा त्रास असेल, सांधेदुखीचा त्रास असेल तर तो मात्र थोडासा वाढवू शकतो किंवा त्याच्या तक्रारी जाणवू शकतात या संपूर्ण महिनाभर. त्यामुळे मेडिसिन घेणं किंवा व्यायाम करणं, योग्य आहार घेणं या गोष्टी तुम्हाला नक्कीच करायच्या आहेत. उत्तम स्थानाकडे जाऊया. सातव्या घरावरून आपण जोडीदाराचं सौख्य पाहतो. या महिन्यात तुमच्या जोडीदाराची साथ सोबत तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे निश्चिंत राहा. त्याचबरोबर भागीदारी पार्टनर सोबत सुद्धा तुमचे जुळून घेण्याचे योग उत्तम आहेत. त्यांच्यासोबत तुम्ही एखादा नवीन व्यवसाय डेव्हलप कसा करता येईल, त्याचं मार्केटिंग कसं करता येईल, तो व्यवसाय इतरांपर्यंत जास्तीत जास्त कसा पोहोचवता येईल, या सगळ्यासाठीचं प्लॅनिंग आणि तो डिसिजन घेऊन त्यावरती केलेलं क्रिया म्हणजेच काम या सगळ्याची सुरुवात होणार आहे. उत्तम योग आहेत, नक्कीच तुम्ही कामाला सुरुवात करू शकता. भाग्यस्थानाचे अधिपती मंगळदेव ज्यांचं गोचर लाभातनं होतंय, त्यामुळे मंगळदेव तुम्हाला विशिष्ट फळ प्राप्त करून देणार आहे, ते म्हणजे लाभ प्राप्त होणं. नोकरी, उद्योग, व्यवसायासाठी तुम्ही सुरुवात करताय, तुमच्यासाठी उत्तम ग्रहस्थिती आहे. नवीन नोकरी शोधणाऱ्या वर्गासाठी उत्तम स्थिती आहे.
तुम्ही पोलीस, मिलिटरी खातं किंवा अग्निशामक दल या संदर्भातील कार्य करताय, तुम्हा सर्व वर्गांना सांगू इच्छिते हा संपूर्ण महिना तुमच्यासाठी आनंद प्राप्त करून देणार आहे. कामाचं उरक तुमचा वाढणार आहे, तुम्ही जास्तीत जास्त काम करणार आहात आणि त्या कामात तुम्ही समाधानी सुद्धा राहणार आहात. दशमस्थानात गुरुदेवांचं गोचर आहे, त्यामुळे तुमचा बिझनेस उत्तमरित्या सुरू होईल आणि त्यातनं लाभ सुद्धा प्राप्त होणार आहे. शुक्रदेवतेची रास आहे, शुक्रांचं गोचर अष्टमातनं होतं, त्यामुळे तुम्हाला या महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारचे बिझनेस सुरू करायचे तर ते सुरू करताना उत्तम यश, लाभ प्राप्त होणं आणि त्या माध्यमातून तुम्हाला आनंद प्राप्त होणं, समाधान प्राप्त होणं असे शुभ संकेत आहेत. परदेशात परराज्यात जाण्याचे योग सुद्धा या महिन्यात येऊ शकतात. तुम्ही प्रयत्न करतायत परदेशात जाण्यासाठी तर नक्कीच या महिन्यात करा. तुम्ही परदेशात स्थिर होण्यासाठी PRचं काम तुमचं होत नाहीये, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय तर नक्कीच या महिन्यामध्ये प्रयत्न करा, त्यातही यश येऊ शकतं. कारण तुमच्या 12व्या स्थानामध्ये असणारी कर्करास चंद्रदेवतेची स्थिती जरी 2.25 दिवसाने परिवर्तित होणारी असली तरी सुद्धा या ठिकाणी राहुदेवांची पंचम दृष्टी येते, त्यामुळे तुम्हाला परदेशात जाण्यासाठी किंवा परदेशात जाण्यासाठीचा व्हिसा, पासपोर्ट यातली कामे मार्गी लागणं असे शुभ संकेत या महिन्यात दिसून येत आहेत. त्याचबरोबर PRचं काम सुद्धा तुमचं होऊ शकतं, त्यासाठी तुम्हाला नक्कीच प्रयत्न या महिन्यापासून सुरू करायचे आहेत. राशी कुंडलीतील 12वं घर हे खर्चाचं सुद्धा आहे, तर या महिन्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त प्रवास घडणार आहे, त्यासाठी खर्च होऊ शकतो. थोडेसे मेडिकल ट्रीटमेंट घेण्याची गरज लागणार आहे, त्यासाठी पैसा खर्च होऊ शकतो. अर्थात सकारात्मक आणि काही अंशी आरोग्यासाठी पैसा खर्च होऊ शकतो. तर उपासनेकडे जाऊयात. ज्यांना विवाह करायचा आहे त्यांच्यासाठी सुद्धा उपासना आपण पाहणार आहोत. विवाहासाठी तुम्हाला आता स्थितीमध्ये 10वा गुरु सुरू आहे, त्यामुळे विवाहाचे योग उत्तम आहेत. ज्यांच्या कुंडलीमध्ये विवाह योग सुरू असेल त्यांना नक्कीच या महिन्यात विवाहाचं कार्य सिद्धीला जाऊ शकतं. मग विवाह योग पाहताना तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे दिशा, अंतर, स्थळ कुठलं मिळेल, किती अंतराचं मिळेल या सगळ्या गोष्टी जाणून घेऊ शकता. मग त्यासाठी तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घेणं फार महत्वाचं आहे. पण राशी कुंडली मात्र तुम्हाला विवाहाचं सौख्य, वैवाहिक सौख्य दर्शवतं आणि त्या दृष्टिकोनातून आपण माहिती घेत असतो. तर ज्यांना विवाह करायचा त्यांच्यासाठी दत्त उपासना करणं आवश्यक आहे या महिन्यामध्ये. त्याचबरोबर शिक्षणासाठी तुम्हाला परदेशात जायचंय किंवा नोकरीसाठी परदेशात जायचंय तर तुमच्या सगळ्यांसाठी सांगू इच्छिते या महिन्यामध्ये नमःशिवाय मंत्राचा जप करा, जास्तीत जास्त जप करा, 108 वेळा केला तरी सुद्धा चालणार आहे. त्या माध्यमातून तुमचं ते काम मार्गी लागू शकतं. याबरोबरच दत्त उपासना केल्यामुळे तुम्हाला आरोग्य सुद्धा उत्तम राहू शकतं, आरोग्याच्या तक्रारी सुद्धा कमी होऊ शकतात. आपण समजून घेतलं सिंह राशीच्या जातकांना कुठली उपासना करणं आवश्यक आहे आणि का. त्याचबरोबर शिक्षण, आरोग्य या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या की कशा पद्धतीने तुम्हाला या महिन्यात प्राप्त होणार आहे. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.